पाणी बिणी पिते बाई आता, दमून गेले आताशी गायचं आवरलं, आता दमून गेले पार. पाणी पिते आणि झोपून घेते जरशी. गाईला परत वरण टाका लागल. बसली खाली आता. हा बाबा सकाळचा गावात गेला, अजून येईल. सकाळचं गेलं गावात.
ए मी काय म्हणतो, चल आता मला आहे ना 2 दिवस सुट्टी आहे ना, तो बहिणीकडे जाऊ आंबारस खायला.
चला
हम्म.
हा
बघू आता, जाऊ ना, चला आता.
चल का जरा आली.
पोचलं बाई.
बसेल निवांत तर.
काय ग
काय ग ताई, काय चाललं तुझं?
बसले बाई आता, हे गाईचं आवरलं आणि म्हटलं आता पाणी पिऊन मळ्यात जावा.
हा
तेवढंच आम्ही टपकलो.
हा तेवढ्यात तुम्ही आले बस. काय चाललं मग?
काय चाललं तू? काय नाही, ये या तुझ्या दाजींना सुट्टी होती 2 दिवस, म्हटलं चला, म्हटलं मग जाऊन जावायचं जाऊ
हा हा
मीच म्हणलो तिला चाल तुझ्या बहिणीकडे जाऊन येऊ म्हटलं,
ताईकडं
हा
काय चाललंय यावं पाहून.
म्हटलं चला.
हा आज तुम्हाला सुट्टी राहते.
तब्येत लई खराब केली
मग आता हे आवरायला लागत सगळं. तुझ्या बाबा नुसतं येडत नुसतं येडत, ते काहीच करीत नाही अगं.
तू अशी काय तब्येत करून घेतली तू ना?
अगं मग मला काम किती अडवाणी अभय, या गाईचं आवरायचं, हे दूध काढायचं, दुधाच्या किटल्या आयत भरेल किटल्या उचली तर काढू सुद्धा लागत नाही दूध.
नाही का?
अरे देवा.
हा
मशीन भेटायची ना, मशीन घेऊन टाकायचं, दूध पिळायचं.
हा
हा
कोण घेईन मशीन? आता हे दूध जात ना,
हा
हा
या दुधावरच परपंच चालवतो. काय सांगा तुम्हाला.
किती 5 गाई दिसत्या, 5 कसं आहे?
लयच म्हातारी होऊन चालले ना ग आजकाल.
हा पाच आहे ना.
हा
काय ग ताई, लयच म्हातारी होऊन चालले ना तू, फारच डोळे तोंड फारच होऊन चाललं.
हा? हा मग बाई आता काम किती येड्यावानी काय सांगते.
आणि हातात बांगड्या कुठे गेल्या तुझ्याला?
अगं रात्री त्या सडक्यानं मारलं ना, हे सगळे बांगड्या फुटून गेले. आलं लेजिम खेळत मूत पिऊन.
अरे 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 अरे
अरे देवा,
हा हे काय बांगड्या फुटल्या, इकडं लागलं, हे इकडं लागलं, हे बाई असंच करत ते
हिरवगार करून टाकलं त्यांना सोडून. काय असं काय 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 माहित दाजीन ते बी असे काय वागतात.
असंच.
दे ना सोडून एकदाच, तुला तर म्हटलं होतं.
हे बाय आता सख्या बहिणी तिच्या हातात एकच बांगडी, तो हातात पाय.
नको बाई,
काय तू पुण्य केलं काय? हा माझ्यासारखा नवरा भेटण्यासाठी पुण्य केलं काय लई?
काय करता मग, मी तुझ्यापेक्षा किती लहान राहून तर सांगत होते तेव्हाच, नको करू नको करू.
अहो, कोणाला तरी विचारलं ना तर लहान कोण आणि मोठी कोण तर ते उलट दिसत.
ज्याचं त्याचं नशीब राहत, त्याला काही इलाज नाही राहत झाल्या गोष्टीला. मग आई बापावर दोष देऊन काही फायदा नाही. आपल्या नशिबात जसं होतं तसं झालं.
कुठे गेला, गेलं कुठे आता? पण
दाजी कुठे गेले?
गेलं बुरकाळ्या सकाळचं दूध घालत जाता तर दिवस फिरत होता तवा घरी येत.
तू रडत कशाला बसत, रडत नको जाऊ जास्त.
फोन आहे का त्यांच्याकडे? मग आता पाहुणे आले काही कळवा ना.
फोन आता फोन मूत पिऊन पडलं कुणीकडं, ते लोक सांगायला आले घरी. मी म्हणलं बाबा मी कुठं तू जाऊ आता या बाबाला पाहिलं इकडं. मग त्या माणसानी आणून घातलं इडं, त्याला चालता सुद्धा येत नव्हतं.
हा का पडेल काय
अरे देवा,
असं टंगड्या टंगडे टंगड्या टंगडे घालून कसं तरी आईडून आलं होतं.
घरात? गोट्यात पडेल काय मग?
गोट्यात नाही पडेल आता, गावात जाईल.
आता गावात जायला त्या दाजींचं बी लई दारू आहे.
मग आता आपली भेट
ये येतील ना.
येतील ना संध्याकाळ लोक?
हा येते, हा येते
तसं आहे म्हणा 2 दिवस आम्ही
येते ना आता, 2-3 दिवस राहून घ्या ना.
नाही, 2च दिवसासाठी आलो फक्त.
हम्म.
जेवती बिवती का नाही तू?
अगं जेवले होते ना, जेवले होते.
अशी तब्येत करून जेवली.
मग आता बिन जेवणाचं चालत का? असं थोडी राहत.
हा तेच.
जेवते मी, सगळं चांगलं आहे, पण एकच वाईट आहे, हे बाबा धडायचं नाही ग.
हा
ए बाई नाविलाज आहे त्याला बऱ्याचशा ठिकाणी आहे ना.
मी तुझ्यापेक्षा एवढी लहान राहून तेव्हा सांगितलं होतं तुम्हाला, तुला मी का म्हटलं ताई अख्ख्या नको करू हे लग्न.
तसं नाही राहत, बापाच्या पुढं नाही चालते.
मग
तर आपल्या दादाच्या पुढं कोणा धकत होतं का?
मी पाय बरं हे सोनं काय आहे का तुझं वाला? काय ग सगळं डुप्लिकेट कुठं टाकलं मग लग्नाची माळ तुझ्या?
कायच सोनं आलं हे डुप्लिकेटच सगळं. सगळं नेऊन ठेवलं, कुणीकडे नेऊन ठेवलं त्यांनाच माहिती.
अरे बापरे,
एवढी कशी आडबंडी राहिली तू बी, एवढी मोठी बाई शिकलेली सवरलेली तू पण ग ताई.
काय करते मग आता, देवाच लागत.
मग
अडचण आली का माग काय म्हणा, आपल्याला 1 लाखाची गाय घ्यायची आहे, गाय घ्यायची आहे, नाही गाय घेतली तर मी राहणार नाही इकडं, मी जाईन कुठं बी.
हा हा तुझी सगळी अडचण. हा
म्हणलं बाबा आज पण तू जाऊ नको कुठं.
मला सांगा, हा दुधाचा जो पगार आहे मग डेअरीवाला तो त्यांच्याजवळ देतो का तुमच्याजवळ देतो?
हा त्यांच्या जवळ येतो.
अरे तसं करू नका ना मग आता इथून पुढं.
मी कुठं जाऊ डेअरी पाहायला?
त्या डेअरीवाल्याला सांगायचं जरी ते दूध घालीत असल पण पगार मात्र आहे ना, पगाराच्या दिवशी मला फोन करत जा
हं. हा
हा असं बरोबर.
म्हणा, एवढं हे करा, बरोबर आहे ना?
सांगावं लागेल त्याला. हे वावर पडीत पडले आहे का त्या बाबाला काही वाटत का?
नाही काय नाही, त्यांना प्यायला भेटली ना तर ते सगळं.
हे पाहिलं का, हे सगळं पडीत पडलं, हे हे पेराय वाचून पडलं.
पहा बरं, एवढी सोन्यासारखी जमीन.
हा हे बा,
हा
अगं
हे पडीत पडलं. त्या कांद्याच्या चाळीत कांदे भर.
तर दाजींना काहीच समजत नाही का अजून बी?
हा
अजून बी एवढे पोरं मोठे मोठे होऊन गेले तर पोरांना बी नाही कळत का?
कायच बाई काय कळत, पदरात पडला जोडून असून करावं गोड, अशी गंमत झाली आता.
नाही बरोबर आहे, मग आता काय करणार हो?
हा असून गोड करावं लागत नाही जाणार.
बरं मी बी आहे ना 2-4 वेळेस लई समजून सांगितलं बरं का, मी सुद्धा आहे ना तर माझ्यावर ताईट व्हायला लागला.
तर दाजींना लय समजून सांगितलं, दाजी दारू नका पेत जाऊ, पिऊन नका पेत जाऊ.
हा मला काय बोललं माहिती का, तुझं तुझं पाय म्हणे हो, काय टेन्शन आहे माझी मला माहिती आहे. आता असं म्हणलो म्हणतो काय टेन्शन आहे साडू?
मला म्हणे तू तुझ्या घरची दीडशानी जाय म्हणे घरी म्हणे निघ म्हणे.
हा
हे बा रबल आण म्हणलं येणीला, तर मला म्हणतो तुला पाहुणे पाहिले येणार आहे का?
हा त्याच्या आईच्या आडमंग बोलणं रे देवा.
हा आता म्हातारपणात त्यांना पाहुणे पाहिजे ते दाजींचं डोकं भानावर नाही
हा
पाहिलं का, रबल आणल्यावर पाहुणे पाहिले येते का?
राहिलं. तुझे एवढे हाल चालू आहे, मग एक फोन करायचा.
हा
पायातली जोडी कुठं टाकली तू?
असं आहे, जोडवे घेतलं काढून मॉडेल न्यायची म्हणतो तो.
अरे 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 जोडे सुद्धा पुरा नका.
हा मला 300 रुपये एकाचे द्यायचे म्हणे.
आयला लय आती झालं गाडी एकदम.
लय अवघड झालं.
हा
नाही तर असं मला झालं का रावा का एखादी हिरीत जीव द्यावा, असं इतकं
नको ग बाई, असं
हो नाही नाही
मला झालं.
असं असं नको करू,
बर का मेवणे बाई, असं नाही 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 नाही,
गणा नको, गोत नको, कोणीच नको.
नको ग अक्के, असं काही नको बोलू.
अहो जीवन हे अनमोल आहे, असं नका विचार मनात आणू बर का.
मग काही नको बोलत जाऊ तू.
हा जाऊ दे मग आता काय तुमचा आला ना प्रपंच होत आलाय जवळजवळ, हा रुपयात 90% प्रपंच झाला.
आणि असं कसं परपंच, असं कसं नशिबात होतं माझ्या
आणि 10 टक्के
काय करणार आता, त्या तकदीराचे भोग आहे, त्याला काय करणार आपण?
जाऊ दे, नको गणगण करू. काय करते आता,
हा
घरात एक आहे एक नाही, एक आहे एक नाही, वायताक आलं मला घराचा गाडा ओढून ओढून.
काय करणार?
हा येतील ना पण मग आता. हा
हा येतील ना.
येतील का?
हा ये.
हे दाजी आले, ते काय आले?
ठीक आहे, नाव घेता झाले हो.
हा पिऊनच आलाय, दूध आले दारू पिऊनच
हम्म.
आलं का तमाशा आमचा?
करतात काय?
सुंदरे
हो राम राम साडू.
हा
राम राम.
का हो?
काय
बसा.
आयला. आम्ही तुमच्या घरी आणि तुम्ही दुसरीकडे.
पडून जाशा खाली. बसा इकडं.
बसा खाली बसा.
बसा बसा बसा.
बसा खाली बसा.
कपडे
काय नाही.
मा शर्ट कुठे?
शर्ट आता शर्ट घालेले ना.
हा कुठे?
शर्ट काढून ठेवला, शर्ट कुठे?
हे काय शर्ट तरी जाग आहे का? एक बाई काढून चाललं थोबडावाशी तिकडं. हं?
काय कशी लहान पोरासारखी ठेप ठेवा लागती नवरीची, पाहिली का?
या गुंड्यांनी लावल्या
काय
कपडे घालून
बटणा लाव,
खरंय का दारुड्या माणसाचं?
बटणा लाव.
पाय ना, कपडे घालून देऊ राहिली लहान पोरासारखी तू बहीण. हा, आणि तुला साधे कपडे इस्त्री कर म्हणलो, डोकं उठत तो आलं पाय.
घालून द्यावं लागत
तुम्ही शांत बसा, तुमचं नका
हा,
या.
बरं चालू करू. 2 मिनिटं थांबा ना.
आता एवढं वय झालं, आता काय सोडून देते का?
नाही नाही नाही, चांगलं आहे हो. या बाय, पती हात परमेश्वर समजायचं.
हे काल आले?
हा,
ते आले आपल्या घरी पाहुणे.
कोणा बोलवलं होतं?
बोलवलं नाही कोणा, तेच आले भेटायला मला.
पा इथून तयारी आहे.
यायचं का नाही? हा दाजी.
जाऊ का मग?
तू आली का शांती?
हा मग खाली बसा.
हा.
मग येतोय मला फोन करायचा ना शांती.
बसा खाली बसा इकडं.
आहे का फोन? आहे का?
ये बाई पडलं होतं बाई.
फोन तर हरवला म्हणे तुमचा.
ये बा याशी नखरे पाहिलं
हा
फोन हरवला मेवण्या बाई सांगू राहिली, फोन नाही 10-12 दिवसापासून.
घेतला कोणा तरी काढून हो.
अहो काय साडू, काय दशा करून घेतली जीवाची, हे असं बरं आहे का?
काय दारू पिता?
हा
काही वाटतं का नाही तुम्हाला?
त्यांचे आले, त्याच्याबरोबर माझे आले.
हा त्या बाईच्या पायात जोडवे तरी ठेवले का तुम्ही?
हा,
हा
हा
आम्ही तुझा करू, आम्ही जोडे करणार आहे तिला मी.
काय करू काय नाही, कवर पिणार आहे हो?
हा
मला सांगा, कवर दारू पिणार आहे तुम्ही?
त्या हातात बांगड्या तरी आहे का माझ्या बहिणीच्या हातामध्ये आहे का काही?
हा,
हा
ते रात्री फुटले
मग आणायचं केव्हा, भरायचं केव्हा मग?
भरू आम्ही संध्याकाळी.
अरे काय ही बरोबरची धाकटी बहीण पाहा ना तिचा रुबाब.
आता कोणती संध्याकाळ राहिली तुमच्यावर? झाले ना संध्याकाळ.
हा, आता काय बोलावं तुम्हाला?
ए भाऊ, तिची तब्येत चांगली आहे.
हा, चांगली आहे म्हणजे?
तू नोकरी आलेला देईल ना.
अरे केवळ फक्त मी दारू पित नाही, तुम्ही दारू पितात एवढाच फरक आहे, बाकी काय नाही. मी कष्ट करतो, तुम्ही कष्ट करतात ना.
मग
फक्त ही अवदास आहे ना, ही बंद करा तुम्ही.
ए मला कोणीच बंद करू शकत नाही.
आपल्या घरी एवढी शेती पोती असून सुद्धा आपण भिकाऱ्यासारखा अवतार आहे आपला.
हा
आणि हे पाहिलं का यांच्या घरी शेती नाही काय नाही, फक्त नोकरी आहे, तर किती टेची मध्ये राहते.
बर बर का बाबूराव, तुम्ही ह्या त्या पाय
त्याची मजा आहे ना. आपण त्यांच्या काही मागायला गेलो का? गेलो काय मागायला? सुंदरे तूच सांग.
नाही गेलं पण आपण
तो बहिणी मेवण्या का मागितला काय? आपण रुपया मागितला का?
कधी धोरणात यायचं आता ये
हा होईल आपले पोरं करतील.
आपण वाफ्यात नाही वाळप्यात नाही ये.
हा
आणि वय झाली तर सोय येई ना.
तुला करू वाटलं तर कर, मी नाही करायला का मग. हा
हे दारू बोलती तुमची दारू, माणूस नाही बोलत.
हा
कधी सुधारायचं हे बाप?
हा, नाही नाही नाही, अपेक्षा धरणं आता चुकीचंच आहे.
चुकीचं आहे. कसं बोललं?
हा,
तुम्ही
कपडे सुद्धा घालून द्यावा लागत आहे.
कवा शिकायले सुंदरे?
पाहिलं ना,
बरं मी काय म्हणते, पाहुण्याला तो बहिणीला तो मेवण्या चहा पाणी करवय.
साखर आहे का घरात?
हा?
साखर आहे?
रात्री आणली होती ना पावशेर.
पावशेर रात्री नव्हती आणली.
हा.
4 दिवस झाले त्याला, तेव्हा पावशेर साखर आणली होती.
पाहिली का परिस्थिती कशी कशी आहे घरातली पाय.
तो काय केली एवढी पावशेर साखर?
काय केली मग आता 4 दिवस लागले नाही का आपल्याला?
हं? मी तर पेतच नाही ना.
तुम्ही नाही पित पण आम्हाला 4 दिवस झाले आज पोरायला मला दोघं पोर.
बरं आता जाय जा दुकानात जाय, छटा छटा घेऊन ये वय.
मी तो दुकानदार म्हणला तू येऊ नको म्हणे बाई, तो नवरा पैसे देत नाही
हं. हं.
बाबूराव बर का
असं म्हणला तो.
हं.
नाही ना बाई, तुमचा चहा बी नको काही नको, टाइम झाला, आम्ही जातो आता.
हा.
ए चल.
जातोय, पाणी पिऊन घेतो
हा
हा, त्या दुकानदारानं
जातो.
साडू का?
हा नाही नाही जातो.
मोबाईल घे.
साडू मी काय आणतोय?
हा
थांबा ना आजचे दिवस.
कशाला थांबायचं भाऊ?
हा.
हा चहाचे वांदे आणि आम्ही कुठं थांबायचं पुणे इथं?
चहाचे वांदे.
तुम्हाला मटण करतो ना.
काही नका नका नका, मटन बी नको आणि काही नको.
हा?
ही अवदासा आहे ना, हिला बाजूला करायचा प्रयत्न कर. ही अवदासा आहे बाबा, चांगलं नाही. हा
आपलं या असं पाहिलं का मै बहीण बिना याची चालली,
हा
शांतीला, शांतीला काही घे, साडी बिडी घ्या ना शांतीला.
चहा सुद्धा नाही बा बहिणीला.
अरे काय हाऊस बनिंग खर्ची थोडी नाही मेवण्या बाई, तो आहे ना विचाराने खूप चांगला आहे, खूप चांगला.
हा चल शांतीला घे, साडी घे तिला.
आता पहा ना, चहा पाणी कर म्हणतो, साडी घे म्हणतो, सगळं समजत.
चल.
हा
जाऊ दे, आपण किती गरीब राहू दे.
चल ए चल, आपल्याला गाडी सापडली पाहिजे.
साडू थांबा ना साडू.
नाही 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 नाही, अजिबात नाही नाही
ए थांब ना, बस ना
अरे साडी साडी
नको,
नाही चला येतो मग आम्ही,
बस ना,
जाऊ द्या,
हा?
येतो आम्ही येतो.
साडी नाही घेत तू?
बसा कधी नव्हतं.
आम्ही काही राग नाही मानणार तुमचा, जाऊ द्या. आता मस्त तुम्हाला वाईट वाटू राहिलं, पण आता काय करणार?
चला आम्ही येतो, आम्हाला ना जायचंय.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे,
हा चला
हा?
त्याला गरीब, त्याला गरीबाचं नाही चालणार, जाऊ दे.
येऊ का मग? अरे तसं नाही बाबा, नुसता आडवा बोलतो रे बाबा. येऊ का मग?
हा, जाय.
ठीक आहे.
त्याला पैशाची बरोबर आहे त्यांना, आपल्या गरीबाचं काल चहा पाणी पितील ते सुंदरे. हा आपल्याला तेच मग गरीबच बनायचं.
आपण काय ना गरीब आहे. हा, आपण मूत पिता म्हणून गरीब आहे.
हम्म.
आपण काय ना गरीब आहे. हे सगळं पडीत पड, हे पडीत पड.
मी मी माझं काम असं इकडे सांगतो सुंदरे, तोरेनच राहील मी, कोणाकडे रुपये नाही मागणार नातवायच्याकडं.
कारण राहीन असा मूत पिऊन
हा हा
लेझिम खेळत येत इडून तिडून पाहुणे देखत.
चल उठ, चल. जेवली तू? जेवली का? जेवली का तू?
हा, मी जेवले 4 वेळा.
चल मग मी जेवतो, चल जेवायला दे, चल धर हात धर, उठव मला. ए बाबा चल.
लय सेवा करावं लागत तुमची.
मग आता काय करते, पदरात पडलं दोड, हसू करावं गोड, बरोबर का नाही?
हा हा मग मग आता तेच चालू आहे.
हा हा.
पदरात पडलं जोडून असं करावं गोड.